Maratha आरक्षणासाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी येत्या 20 जानेवारी रोजी मुंबईत आंदोलनाची हाक दिली आहे. त्यासाठी सोलापुरातून 5 लाख मराठा बांधव सहभागी होणार आहेत. त्यापूर्वी सोलापुरात सकल मराठा समाज आणि मराठा क्रांती मोर्चा अशा दोन संघटना वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन करीत होते. त्यामुळे समाजात गट निर्माण झाले होते. एकमेकांवर आरोप प्रत्यारोप झाले होते. परंतु समाजाची एकी दिसावी यासाठी मनोज जरांगे यांनी समाजाला एकत्र येण्याचे आवाहन केले होते. त्यानुसार सोलापुरात आता या दोन्ही संघटना एकत्रित येऊन वेगळे नामकरण करण्यात आले असून त्याचे नाव आता सोलापूर शहर व जिल्हा सकल मराठा क्रांती मोर्चा असे झाले आहे. या पत्रकार परिषदेत सर्वजण मतभेद मनभेद विसरून एकत्र आलो आहोत. येणाऱ्या 20 जानेवारी रोजी शहर व ग्रामीण भागातून सुमारे 5 लाख मराठा बांधव घेऊन जाण्यासाठी प्रयत्न असून त्यासाठी प्रत्येकांपर्यंत पोहोचणार आहोत, अशी माहिती देण्यात आली आहे. येणाऱ्या 19 तारखेला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सोलापूर दौऱ्यावर येणार आहेत. त्यांची भेट घेऊन निवेदन देणार का या प्रश्नावर त्याचे नियोजन नंतर ठरवण्यात येईल अशी माहिती देण्यात आली. यावेळी पुरुषोत्तम बर्डे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या पत्रकार परिषदेस माहुली पवार, अमोल शिंदे, दिलीप कोल्हे, विनोद भोसले, नाना काळे, संजय शिंदे, श्रीकांत डांगे, अनंत जाधव, राजन जाधव, रवी मोहिते, प्रताप चव्हाण, शशी थोरात, नितीन गायकवाड, विजय पुकाळे यांची उपस्थिती होती. विशेष म्हणजे समाजातील ज्येष्ठ दास शेळके, राम जाधव हे मात्र यावेळी अनुपस्थितीत होते.
मराठा आरक्षणाचा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ सोलापूर शहरामध्ये सकल मराठा समाज व मराठा क्रांती मोर्चा असे वेगवेगळे दोन मतप्रवाह होते. ते आज मनोज जरांगे पाटलांच्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून आम्ही सगळेजण एकत्र आलेलो आहोत. आरक्षणाची लढाई अंतिम टप्प्यात आहे. आमचे 60 लाख पुरावे सापडले शासनाकडे, पण आम्हाला दाखले देण्यामध्ये शासन दिरंगाई करत आहे. त्यांच्या 20 तारखेच्या आंदोलनाला प्रतिसाद देण्यासाठी आम्ही मोठ्या संख्येने आज इथे एकत्र आलो आहोत आणि आजपासून आम्ही सर्व तालुक्याचे दौरे करून सोलापूरमधून 20 जानेवारीला जे लॉंग मार्च मुंबईच्या दिशेने निघणार आहे त्या लॉंग मार्चमध्ये जास्तीत जास्त समाज बांधव एकत्रित येऊन 5 लाखाची लोकसंख्या घरटी एक माणूस या आंदोलनात सामील झाला पाहिजे म्हणून आवाहन करण्यासाठी आम्ही सगळे आमचे मतभेद विसरून या मुवमेंटमध्ये एकत्र आलो आहोत. आणि पत्रकारांच्या माध्यमातून मी आवाहन करतोय की जास्तीत जास्त मराठा बांधव या आंदोलनामध्ये कसे सामील होतील त्याकरता प्रबोधन आणि प्रचार करण्यासाठी आज ही टीम तालुक्यात जात आहे.
आज सोलापूर शहरामध्ये सकल मराठा क्रांती मोर्चा या नावाखाली आम्ही सगळेजण एकत्र आलेलो आहे. यापूर्वी सकल मराठा सोलापूर या नावाने सुद्धा समाजाचं काम कार्यरत होतं आणि मराठा क्रांती मोर्चा या नावाने सुद्धा मराठा समाजामध्ये ही चळवळ सुरू होती. पण आदरणीय जरांगे पाटलांच्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून आम्ही ठरवलं की समाजामध्ये दोन वेगवेगळ्या पद्धतीने संघटना असण्यापेक्षा आपण सगळेजण एकत्रित येऊन जरांगे पाटलांचे हात मजबूत करण्याकरता, मराठा समाजाला न्याय देण्याकरता, आरक्षणाच्या या चळवळीमध्ये उभं राहण्याकरता आपण एकत्र आलं पाहिजे. या आव्हानाने आम्ही सगळेजण एकत्रित होऊन येणाऱ्या सगळ्या काळामध्ये एकत्रित हातात हात देऊन या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहोत, जेणेकरून जरांगे पाटील ज्या पद्धतीनं मराठा समाजाच्या आरक्षणासाठी कार्यरत आहेत त्याच्यामध्ये आम्ही सुद्धा एकजुटीनं आणि संपूर्ण ताकदीनं त्यांच्यासोबत राहण्याची भूमिका या पुढच्या काळामध्ये घेतलेली आहे.
प्रश्न आहे, जरांगे पाटलांच्या नेतृत्व मान्य करून आम्ही सगळे एकत्रित झालेलो.
म्हणजे दीपकला काय म्हणायचं आहे, त्या आता दास शेळके साहेब नसतील तर एक शंका येणं भाग आहे. राम जाधवचा आम्हाला फोन आला होता, मला सांगितलं नाही, मग त्यांना विचारून तरी ट्रस्टीत घेतलंय का? किंवा राम जाधव ट्रस्टीत नाही आहेत दास शेळके साहेबांना, त्यांना विचारलंय का असं?
नाही, मी सुद्धा ट्रस्टी नाही.
हा, राम जाधव नाही.
बरेचसे लोक ट्रस्टीत आहेत.
नाही, तसं नाही, सगळ्याला घेऊ शकत नाही. ट्रस्टी ही 21ची असते, तत्पूर्वी ट्रस्टी हे 11ची आहेत, त्या म्हणजे इतर लोक पण आहेत. उदाहरणार्थ पत्रकार म्हणून राजा माने असतील किंवा उद्योगपती म्हणून ठाकरे असतील किंवा किसन दांडगे असतील. आता त्यामध्ये 10 जी हे केलेली आहे, असं तर 21, तुम्हाला 26 51ची कुठली बॉडी करता येणार नाही. अध्यक्ष हा 2.5 वर्षासाठी असेल, 5 वर्षासाठी बॉडी असेल, 5 वर्षानंतर त्या बॉडीचं काम बघून त्याचे सदस्य बदलले जातील. अशा पद्धतीची घटना पण सुद्धा केली जाईल. आणि जो समाजाचं काम करतो त्याला संधी देणार जाईल. आज महाराष्ट्रात समाज म्हणजे 5 ते 6 कोटी आहे. सोलापूर जिल्ह्यात सोलापूर शहर जर सोडलं तर ग्रामीण भागात प्रचंड मोठा मराठा समाज आहे. सगळ्याला त्या जागी समान संधी मिळेल असं होऊ शकत नाही. त्यासाठी जी यंग मुलं आहेत, आता तुम्ही राम जाधवचं नाव सांगितलं असेल, किरण पवारचं नाव सांगितलं असेल, बाळू गायकवाडचं नाव सांगितलं असेल, हे 40च्या 35च्या आत आहे. त्यांच्यासाठी मराठा युवक संघटना जी स्थापन करणार आहोत त्यामध्ये त्यांनी काम करतील. महिलासाठी जी स्थापन करणार आहोत ती महिला संघटनेमध्ये काम करतील. पण ह्या ट्रस्ट खाली जी 21 जण आहेत यांच्या ट्रस्ट खाली हे अंडरटेकिंग सगळ्या संघटना एकत्र आलं म्हणजे काय, ह्याला आता वेगवेगळे काय मुद्दे येणार नाहीत, मला घेतलं नाही, तुला घेतलं नाही, काही लोकांना ही कल्पना नाही.
आणि निमंत्रित म्हणून.
आज आमचा नेता कोण आहे? आज आम्हाला मराठ्याचा नेता एकच आहे, मनोज जरांगे पाटील. आणि या आमच्या नेत्यांनी सांगितले की तुमच्यातले मतभेद मनभेद असतील ते मिटवा आणि समाजासाठी आता आरक्षणासाठी एकत्र या. त्याला प्रतिसाद देऊन सोलापूर जिल्ह्यातनं ही सुरुवात झाली. त्याबद्दल पहिल्यांदा पत्रकारांनी आम्हाला सहकार्य करावं आणि त्यासाठी स्वागत करावं म्हणा किंवा अभिनंदन करावं की सोलापुरांनी जी पाऊल उचललं ते पहिलं आहे. आणि युवक जे असतील ती मराठा युवक मध्ये काम करतील सगळे, आणि सगळ्यांना बसून विश्वासात घेऊन त्या पद्धतीने त्यांचं संचालक पद असेल, त्यांचं पद असेल, अध्यक्ष कार्याध्यक्ष ते करण्यात येईल.